मंगळवारी सकाळपासून ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकवर उतरून तीन चार तासांपासून बरेच लोक रेल रोको आंदोलन करत आहेत. रस्ते अडवले जात आहेत. जोपर्यंत आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहणार असा पवित्रा पालक आणि नागरिकांकडून घेण्यात आलाय. बदलापूर बंदची हाकही नागरिकांकडून देण्यात आली आहे. संपूर्ण बदलापूरमध्ये जन आक्रोश पाहायला मिळतोय. प्रकरण नक्की आहे काय? बदलापुरात नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, बदलापूरमध्ये एक आदर्श विद्या मंदिर नावाची शाळा आहे. या शाळेत दोन पीडित चिमुकल्या मुली शिकत होत्या. एकीचे वय तीन वर्ष आठ महिने व दुसरीचे वय सहा वर्ष असल्याची माहिती समोर आली आहे. दोघी मैत्रिणी सोबतच शाळेत जात व येत असत. एक दिवशी साडेतीन वर्षाची चिमुकली रडत रडत घरी आली तेव्हा तिला पालकांनी विचारलं की काय झालंय, का रडत आहेस? त्यावर ती चिमुकली मुलगी म्हणाली, माझ्या लघवीच्या जागी खूप जोरात दुखत आहे. पालकांनी नेमकं काय झालंय नीट सांग असं विचारलं असता त्या चिमुकलीने सांगितले की आमच्या शाळेत सफाई काम करणाऱ्या दादाने माझ्यासोबत काहीतरी केलंय. पालक हे ऐकून खूप जास्त चिडले. त्यांनी त्या चिमुकलीच्या मैत्रिणीच्या घरी फोन लावला व घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा तिच्या मैत्रिणीचे पालक देखील म्हणाले, आमची मुलगी पण शाळेत जायला घाबरत आहे, काहीतरी गडबड नक्की आहे. दोघींच्या पालकांनी त्यांना डॉक्टरकडे नेण्याचे ठरवले. डॉक्टरने दोन्ही मुलींना तपासले व झालेला प्रकार मुलींच्या पालकांना सांगितला. डॉक्टरांचं बोलणं ऐकून दोन्ही मुलींचे पालक काही वेळ सुन्न झाले. डॉक्टर म्हणाले, दोन्ही मुलींसोबत शारीरिक संबंध ठेवण्यात आले आहेत. मित्रांनो, हे ऐकून त्या मुलींच्या पालकांना काय वाटले असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पालकांनी काही समाजसेवकांच्या मदतीने त्वरित पोलीस स्टेशन गाठले, परंतु पोलीस तक्रार घेण्यास तयार नव्हते व प्रकरण दाबण्याचा सल्ला देत होते, असा आरोप दोन्ही मुलींच्या पालकांनी केला आहे. बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण बदलापूरमध्ये पसरली. लोक जमा होऊन पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करायला लागले. वाढता दबाव पाहून तब्बल बारा तासानंतर पोलिसांनी पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून घेतला आणि त्वरित akshay shinde नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली. बघता बघता बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. लोकांनी सर्व मुख्य रस्ते अडवून धरले. बदलापूर स्टेशनवर रेल्वे देखील अडवण्यात आल्या. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. मोठा जनसमुदाय आदर्श विद्यालयावर चालून गेला व शाळेत तोडफोड करायला सुरुवात केली.
प्रकरण नेते मंडळींकडे देखील पोहोचले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा करू असे आश्वासन सर्व पालकांना दिले. मित्रांनो, हा akshay shinde आहे कोण? हा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असून याचे वय चोवीस वर्ष आहे. हा सेटिंग करून आदर्श विद्यालयात सफाई कामगार म्हणून एक ऑगस्टपासून रुजू झालता. मित्रांनो, याचे बॅकग्राऊंड अतिशय खराब असून देखील त्याला शाळेत काम कसे मिळाले हा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. त्याला कामावर घेतले ते घेतलेच, पण मुलींच्या स्वच्छतागृहाच्या सफाईचे काम देखील त्याच्यावरच सोपवले व लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देखील त्यालाच दिली. ही शाळेने केलेली घोडचूक आहे. या अक्षयने स्वच्छतागृहातच दोन्ही चिमुकल्यांवर बलात्कार केला होता. घटना घडली तेव्हा शाळेतील सी सी टी व्ही बंद असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणामध्ये शाळेकडून अनेक चुका झाल्या आहेत आणि त्या बदल्यात शाळेने एक माफीनामा प्रसिद्ध केला आहे. तसेच शाळेने akshay shinde, चिमुकल्यांच्या वर्गशिक्षिका, आया यांची शाळेतून हकालपट्टी केली आहे. akshay shinde ज्या कंत्राटदारामार्फत शाळेत रुजू झालता त्याचे कंत्राट शाळेने कायमस्वरूपी रद्द केले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. ज्या काही नवीन अपडेट आपल्याला मिळतील त्या लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. पण मित्रांनो, तुमची माझी मुलगी कुठेच सुरक्षित नाही हे मात्र शंभर टक्के खरं आहे. चोवीस वर्षाचा नराधम ज्याला त्या चिमुकल्या दादा म्हणत होत्या त्याला हे कृत्य करताना लाज कशी नाही वाटली? मागील काही दिवसांमध्ये यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे, कोलकातामध्ये महिला डॉक्टर, बिहारमध्ये चौदा वर्षाची कुमारी, युपीमध्ये बारा वर्षाची मुलगी, उत्तराखंडमध्ये नर्स इत्यादींची बलात्कार करून हत्या करण्यात आली आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार आहे शासन, पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था. मित्रांनो, फाशीला कोणी घाबरत नाही. माझ्या मते बलात्कार करणाऱ्याचे दोन्ही हात व दोन्ही पाय सोबत त्याचे लिंग छाटावे व त्याला मृत्यूची वाट पाहण्यासाठी सोडून द्यावे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.